चोवीस तासात राज्यात अपघाताच्या सहा मोठ्या घटना घडल्यात. Hingoli मध्ये भरधाव कारनं दुचाकीस्वाराला उडवलं, तर पुण्यातील वाघोली परिसरात मध्यरात्री मद्यधुंद डंपर चालकानं नऊ जणांना चिरडलं. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी झाले. मुंबईमध्ये एसयूव्ही कारनं चिमुकल्याला चिरडल्याची घटना घडली. रस्त्यालगत खेळत असताना चार वर्षीय मुलाला भरधाव कारनं उडवलंय. तिकडे अकोल्यामध्ये Nagpur च्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकला आग लागली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. शिर्डीत सुद्धा रविवारी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात अनेक जण जखमी असून त्यांच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यातील वाघोलीमध्ये भरधाव डंपरनं नऊ जणांना चिरडलेलं आहे. फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं, तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण हे गंभीर जखमी आहेत. पुण्यातील वाघोलीच्या केसनंद फाट्यावर ही घटना घडली आहे. तर आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करण्यात आलाय. डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
पुण्यात मध्यरात्री वाघोली केशनंद फाट्यामध्ये भीषण अपघात झाला. त्या ज्या ठिकाणी हा अपघात झाला तो हाच नगर रस्ता आहे. हा केशनंद फाटा आहे. हा सिग्नलवरून जो टेम्पो आहे तो डंपर जो आहे तो डंपर चालक मध्यरात्री दीडच्या सुमारास याच ठिकाणी या फुटपाथावर आला आणि मद्यधुंद अवस्थेत हा सव्वीस वर्षाचा चालक होता, त्याने या ठिकाणी तीन लोकांचा मृत्यू झाला. हे तिन्ही लोक याच ठिकाणी खाली झोपलेले होते. त्यानंतर डंपर पलीकडल्या साईडने केशनंद फाट्याकडे गेला, त्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी जी व्हायची आहे ती टळलेली आहे. मात्र अनेक जे नातेवाईक आहेत ते आपल्याला रडताना पाहायला मिळत आहेत, नातेवाईक फोनाफोनी करताना पाहायला मिळत आहेत. तीन जणांचा मृत्यू झालाय, त्यामध्ये दोन बालकाचा समावेश आहे. काय झालं होतं नेमकी घटना आणि हे कुठले लोक आहेत?
हे आम्ही लोक आहे, अमरावतीमधले लोक आहे आम्ही. आम्हाला असं असं आमची एक आशा होती की बाबा आम्ही हातावर खाणं आहे, पातावर राहणं आहे. आम्ही जेवण वगैरे केलं, सारं झालं, सगळं झाऊ होऊन बारा बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी अशी घटना झाली की डायरेक्ट ते अंगावरच आ- आणलं गेलं. आणि ते अंगावर आणल्याच्या नंतर मला तो आवाज आला. आवाज ऐकून मी उठलो उठलो तो हम हम हमाला सहित ते असं कुचळत होते, ते म्हणजे सरळ आणणार होते. मी ते हो, मी ते दगड घेऊन त्यांच्या मागं पळाला होतो.
मला घातपात झालाय वाटतं.
हे ह्या गाडीची साईडची गाडी त्या गा- त्या लाईनवाल्याला मारत होते.
आम्ही तिकडं झोपलेलो होतो. आवाज आला, ओ, केले बॉम्ब ठोकली म्हणून आम्ही आलो बघाले.
तुमचे कोण होते ते?
माय स्वतःचे होय, माय नातू होय, पोतू होय.
ते व- वरडले म्हणून आम्ही आलो पाया बघाले.
कालची रात्र पुणेकरांसाठी, या नागरिकांसाठी काळ रात्र ठरली असंच म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari News, Pune. वाघोलीत भीषण अपघात झालाय. आमदार माऊली कटके आलेले आहेत घटनास्थळावर. काय सगळी परिस्थिती आहे, काय तुम्हाला पोलिसांनी माहिती दिली, कोण चालक होता, काय सगळं?
सगळे आता हे सगळे हे जे डंपर आहेत हे सगळे खडी क्रेशर या ठिकाणी जे आहेत वाघोलीमध्ये किंवा बावडी, लोणीकंद या परिसरामध्ये ज्यांच्या खाणी आहेत, आता त्या संदर्भामध्ये डंपर कोणाचा होता, कशा पद्धतीने काय, आता रात्री ही दुर्घटना घडलेली. आम्ही आता रात्री जवळजवळ दोन अडीच वाजता Nagpur वरून आलेलो आहे. आता मी पी आय साहेबांशी बोलून त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन, खरं तर ही अत्यंत दुर्दैवी अशी या ठिकाणी घटना घडलेली आहे आणि ह्या घटना इथून पाठीमागच्या काळात सुद्धा निष्पाण अनेक नागरिकांना या ठिकाणी या डंपर किंवा ॲक्सिडेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला जीव गमावा लागलेला आहे. दोन लहान मुली होत्या, एक तरुण होता, आज त्यांना त्या ठिकाणी आपला जीव, आपलं आयुष्य सुरू होण्याच्या अगोदरच त्यांचं त्यांची काय याच्यात काय चूक होती.
नागरिकांना काही मदत राज्य सरकारकडून
राज्य शासनाकडे आपण आता त्या पद्धतीची मदत मागणार आहे की यांना आपण काहीतरी मदत मिळवून द्या. त्या संदर्भात आज दादा पण इकडे येणार आहेत, तर दादांच्या मी कानावर घालतो, दादा येणार आहेत दीड ते दोनच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी येणार आहेत.
किती वाजता येणार?
विजय स्तंभाची पण पाहणी आहे आणि त्या ठिकाणी तुळापूर वडूची असेल त्या पाहणीसाठी दादा दुपारी येणार आहेत. तर त्या पद्धतीने दादांच्या
वाघोलीचा ट्रॅफिकचा प्रश्न सातत्यानं होतो, म्हणजे इतर वेळी सुद्धा होतो, यावर कायमस्वरूपी उपाययोजना.
कायमस्वरूपी राज्य शासन आता हिवाळी अधिवेशनमध्ये परवा दिवशी मी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्यांच्यावरती त्यांना सांगितलं ठोस निर्णय घ्या, नाहीतर मग आम्ही या ठिकाणी जन आंदोलन मोठं उभं करणार आहे या संपूर्ण रोडवरती, की आम्ही फार वैतागलो आणि फार आम्हाला त्रास झालेला आहे या गोष्टीचा आता. त्याच्यामुळे आम्ही जरी सत्तेत जरी असलो आता तरी आम्ही सत्तेच्या विरोधात जाऊन आंदोलन करणार त्या ठिकाणी, आता थांबणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari News, Pune.